श्री हरिकृष्ण हाईट्स येथे अत्यंत व्याजबी दरात 25 अम्युनिटीज आणि प्रशस्त पार्किंगसह 2 आणि 3 BHK ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट, 9090787833.
नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा नगरसेवक शिवाजी त्र्यंबक गांगुर्डे आणि भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर मध्यमंडळ सरचिटणीस रवींद्र शिवाजी गांगुर्डे यांच्या वतीनं आज नाशिक शहरातील महात्मा नगर येथील गणपती मंदिर लगत असलेल्या क्रिकेट मैदानावर सकाळी 9 वाजल्यापासून 13,500 रुपयांच्या मोफत आरोग्य तपासणीचं शिबिर आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिरात डोळ्यांच्या तपासणीसह मोफत चष्मे वाटप आणि महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या रक्तातील सर्व घटक तपासणी, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखर तपासणी, रक्तातील कोलेस्टेरॉल तपासणी, डोळ्यांच्या मोतीबिंदू, काचबिंदू यांच्या तपासण्या, दातांच्या तपासण्यांमध्ये दातांची सफाई, दातांमध्ये सिमेंट भरणं, दातांची पॉलिश यासारख्या सर्व तपासण्यांचा प्रभाग क्रमांक 12 येथील ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेविका स्वाती भामरे, भाजपा मध्यमंडल अध्यक्ष वसंत उशीर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा संगीता जाधव, नाशिक महानगर उपाध्यक्ष राजेश आढाव, समर्थ युवा फाउंडेशन मेडिकल व्यवस्थापक विनोद येवलेकर, महेश सकपाळ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरासाठी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड व समर्थ युवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेशजी पांडे यांचं देखील सहकार्य लाभलंय.
भागामध्ये आमचे लोकप्रिय नगरसेवक शिवाजी गांगुडे यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने ह्या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आमचे राजेश पांडे यांच्या संस्थेच्या माध्यमातून एक मेडिकल व्हॅन जी आहे ही नाशिककरांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही अतिशय अद्ययावत अशी व्हॅन आहे. त्याच्यामध्ये लोकांचे डोळे तपासणे, त्यांना मोफत चष्मे देणे, दातांच्या ट्रीटमेंट करणे, सोनोग्राफी, मेमोग्राफी आणि रक्त तपासण्या ह्या सगळ्याच पद्धतीची इक्विपमेंट जी आहेत ही ह्या मोबाईल व्हॅनमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या सर्व पद्धतीच्या तपासण्या करून घेण्यासाठी ही व्हॅन जी आहे खूप उपयुक्त ठरत आहे. आज आमच्या महात्मानगर परिसरातील सर्व नागरिकांनी ह्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्याप्रसंगी आपल्यामध्ये आमचे ज्येष्ठ नगरसेवक शिवाजी गांगुडे, अमोल गांगुडे, हेमंतप्पा धात्रक, आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, स्वातीताई भामरे, आमचे विनोद येवलेकर आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि नागरिक देखील मोठ्या संख्येने ह्याचा लाभ घेत आहेत.
नगर येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. महात्मा नगर येथील युवक कार्यकर्ते अमोलजी गांगुर्डे यांच्या प्रयत्नातनं आरोग्य शिबिर येथे आज घेण्यात रक्त चाचणी तपासणी, दातांची पूर्ण तपासणीसाठी शिबिर MA हे शिबिर आज सक्सेस झालेलं आहे. बरोबर.
माध्यमातून आयोजित केलेल्या शिबिराला प्रचंड असाच दिवसभर हा 250 लोकांच्या तपासण्या झाले.
चे नगरसेवक माननीय श्री शिवाजी गांगुर्डे आणखीन त्यांचा मुलगा अमोद गांगुर्डे यांनी महात्मा नगर येथे रक्त आपलं वैद्यकीय मोफत तपासणी हे घेतलेले. हा अत्यंत चांगला उपक्रम आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना याच्यामुळे खूप फायदा होईल आणि हे त्यांच्या या उपक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच कार्य पुढे घडत राहो. धन्यवाद.
शिवाजी अण्णा भाऊ गांगुर्डे आणि अमोल भाऊ गांगुर्डे यांचे खूप मनापासून अभिनंदन. त्यांच्यामुळे ना हे शिबिर सक्सेस झालं. आमच्यासारख्या लेडीजला शक्यतो घरातून निघणं अशक्य असतं अशा गोष्टींसाठी तरी, पण त्यांच्यामुळे ही मोहीम खूप चांगली झाली आणि आमच्यासारख्या लेडीजला चांगलं हेल्थ कॉन्शियस असं हे भेटलं. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून आभार.
आणि आम्हाला
आणि चांगल्या पद्धतीने शिबिर झालेली आहे. सगळे व्यवस्थित टेस्ट हे करताय. कोणाचीच अशी हे नाही, जे प्रश्न विचारले, जी क्युरी असेल ती त्यांचे व्यवस्थित समाधान करून देत आहे. त्याच्यामुळे एकदमच खूप असं मनापासून खूप छान वाटलं ते. त्याच्यामुळे त्यांचे परत एकदा मनापासून आभार.
या प्रभागातील लोकप्रिय नगरसेवक शिवाजीराजे गांगुर्डे यांनी या ठिकाणी या मोबाईल व्हॅनच्या आरोग्य सेवेच्या शिबिराचं अतिशय चांगलं आयोजन नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि परिसरातील अनेक नागरिकांना या शिबिराचा लाभ होत आहे. जवळपास आजच्या दिवसाभरामध्ये या ठिकाणी 250 ते 300 नागरिक आपल्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी करून घेणार आहे. या समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून पुण्यामध्ये आत्तापर्यंत 40,000 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी झालेली आहे. याबद्दल मी आमचे मार्गदर्शक राजेशजी पांडे यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि नाशिककरांना ही सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.